viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे चवळी बटाटा मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. त्यात जिरं टाकूया. जिरं छान भाजलं की एक बारीक चिरलेला कांदा आणि एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली ती सुद्धा भाजून घेऊया. व्यवस्थित असं कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कसुरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. व्यवस्थित असा टोमॅटो गिर झाला, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण चवळीच्या शेंगा आहेत आणि बटाटा आहे तो स्वच्छ धुतला आहे तो सुद्धा टाकून व्यवस्थित असं परतून घेऊया. 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. 5 मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. 5 मिनटं झाकण ठेवलं की सर्व मसाला हे भाजीला व्यवस्थित असा लागला जातो. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया. तर त्याच्यावर झाकण ठेवू. 10 ते 15 मिनटं भाजी व्यवस्थित अशी शिजू देऊया. 10 मिनटं झाल्यात, आपण बघून घेऊया. जरा रस्सा आटून गेला त्याचा. अजून चवळीचे दाणे शिजले का बघूया. नाही शिजलं अजून. अजून 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. परत 5 मिनटं झाल्यात, परत एकदा बघून घेऊया आपण. तरी पण भाजी शिजायला 10 ते 15 मिनटं तरी लागतातच. तर बटाटा तर व्यवस्थित शिजला आहे, दाणंसुद्धा व्यवस्थित शिजले. जरासा मी रस्सा ठेवला आहे. जर तुम्हाला रस्सा नसेल आवडत तर सुक्कंसुद्धा करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Like, share.